तेव्हा हा आजार जो आहे तो मुख्यत्वे रॅबडो व्हायरस फॅमिलीमधल्या व्हायरसमुळे होणारा आजार आहे जो की आपल्या पशुधनांमध्ये गाई म्हशी बैल वासरं वगैरे ह्यांना होऊ शकतो तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी फिलिक्स नावाची जी मॉस्किटो आहे फॅमिली त्यांच्या दंशामुळे या व्हायरसचा फैलाव होत असतो तर मॅक्झिमम व्हायरल जे डिसिजेस आहेत आजार आपले सगळे सुद्धा तर मॉस्किटो बॉईट यांच्यामुळे होत असतो ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पावसाळ्याच्या दिवसात चिकचिक आहे आता सध्या तर पशुपालकांना माझं एवढंच आव्हान राहीन की आपल्या पशुधनास त्यांनी ह्या मच्छरांपासून किंवा माशा वगैरे गोमाशा वगैरे आहेत गोचिड आहेत जो की याचा प्रादुर्भाव मुख्यत्वे करून गोठ्यामध्ये दिसून येतो गोठ्यामध्ये संपूर्ण स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करावा त्यांनी तिथलं वातावरण जे आहे ते हवेशीर ठेवावं कोरडं ठेवण्याचा प्रयत्न करावा मलमूत्राची योग्य तिथे निचरा झाला पाहिजे अशाप्रमाणे व्यवस्था असावी महत्वाची ह्याला मॅनेजमेंट व्यवस्थापन जे म्हणतो गोठ्यातलं व्यवस्थापन तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या डासांची म्हणा किंवा माशांची गोमाशांची गोचिड्यांची मुख्य करून जी पैदास होत असते ती याच ठिकाणी पाण्याचा निचरा जर झालेला नसेल गोठ्यातून तर तिथे साठलेलं जे मलमूत्र आहे म्हणा उकिरडा आहे अशा ठिकाणी यांची पैदास होत असते त्यामुळं हे जे पैदाशीचं जे ठिकाण आहे शक्यतो गोठ्यापासून उकिरडा किंवा असा जे निचरा जो आहे तो पूर्ण गोठ्यापासून जवळपास कमीत कमी दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर ठेवायला पाहिजे जेणेकरून अशा ठिकाणी ह्या रोगांचा आणि रोगास कारणीभूत ठरणाऱ्या हे जे कीटक वर्ग आहेत ह्यांची पैदास होऊ नये आणि त्याच्यामुळे असे जे रोग आहेत ह्यांचा फैलाव होऊ नये दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या जनावरांना पशुधनाला या किड्यांमुळे त्रास होऊ नये म्हणून शक्यतो कडुलिंबाच्या पानाचा धू दू, धूर जर आपण जर शक्य असेल रोज रात्रीच्या वेळी जरी केलं आपण तरी ह्याच्या भरपूर मोठ्या प्रमाणात त्याची मदत होऊन येते हा जर व्हायरल आहे कोणत्याही व्हायरल डिसीजला कोणत्याही असू द्या ह्युमनमध्ये असू द्या किंवा कि मग ॲनिमल्सला शक्यतो अँटी व्हायरल अशी काही ट्रीटमेंट नसते पण तो आजार एकदा झाल्याच्या नंतर अंगात बळावू नये म्हणून फक्त प्रथमोपचार म्हण म्हणून एक प्राथमिक उपचार म्हणून आणि त्याच्यापासून आपल्या पशुधनाचा बचाव व्हावा म्हणून आपल्याला होईल तेवढं सपोर्टिव्ह ट्रीटमेंट तेवढी करावं लागत असते आपल्या पशुधनास भरपूर मोठ्या प्रमाणात ताप येतो एकशे चार एकशे पाच एकशे जो की सहन करण्याच्या कॅपॅसिटीमध्ये नसतो आता त्या पशुधनाची जर तब्येत खूप चांगली असेल खूप तो धष्टपुष्ट असेल आणि सहन करण्याची कॅपॅसिटी असेल तर ते सहन होतात ह्याच्यामध्ये जॉईंट्सला सूज येऊ शकते जनावर बसून जाऊ शकतं लंगडू शकतं किंवा बऱ्याच प्रमाणात निमोनियासुद्धा होऊ शकतो आणि निमोनिया वगैरे जर पुढच्या स्टेजला गेलं तर ते जनावर दगावू शकतं